आणि बघूयात पुढची बातमी. लोकसभा निवडणुका आता अवघ्या काही दिवसांवरती आलेल्या आहेत. अनेक जागांवर वेगवेगळ्या पक्षांनी त्यांचे उमेदवार देखील जाहीर केले. सध्या सर्व राजकीय पक्ष निवडणूक जिंकण्यासाठी आपापल्या उमेदवाराचा प्रचार करताना दिसत आहेत. उमेदवाराच्या मतदारसंघात जाऊन पक्षाचे बडे नेते सभा घेत आहेत. मात्र पुण्यात काँग्रेस आघाडीनं उमेदवाराविनाच प्रचाराला आता सुरुवात केली आहे.
पुण्यात काँग्रेसचे वराती आधीच धावले घोडे, उमेदवार जाहीर होण्याआधीच प्रचाराला सुरुवात. कसबा गणपतीला नारळ फोडून प्रचार सुरू. कोणाचा प्रचार करायचा, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. पुणे लोकसभा मतदारसंघासाठी आघाडीनं अजून उमेदवार जाहीर केलेला नाही. लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना उमेदवार जाहीर न झाल्यानं प्रचाराला उशीर होतोय, म्हणून उमेदवाराविनाच काँग्रेस आघाडीनं प्रचाराला सुरुवात केली आहे. आज कसबा गणपतीला नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मात्र नेमका प्रचार कुणाचा करायचा याबाबत कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. महाराष्ट्रात भाजप, शिवसेना महायुती आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीनं बहुतेक जागांवर उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर पक्षाच्या प्रचारालाही सुरुवात झाली आहे. मात्र आघाडीचा पुणे लोकसभा मतदारसंघाचा तिढा अद्यापही कायम आहे. पुण्याहून युतीनं पालकमंत्री girish bapat यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र आघाडीनं अद्यापही आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. आघाडीकडून पुण्याच्या जागेसाठी माजी आमदार मोहन जोशी, महापालिका गटनेते अरविंद शिंदे आणि संभाजी ब्रिगेडमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले प्रवीण गायकवाड यांची नावं चर्चेत आहेत. प्रचार फेरीत या तिघांनीही सहभाग घेतला होता.
निर्माण झालेला धोका याचा सगळा विचार करता सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या सर्व सामाजिक संघटनेंनी एकत्रित येऊन congress, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी विचारच्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन नरेंद्र मोदी आणि संघ परिवाराचा असलेला भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्यासाठी मी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, कवाडे गट, शेतकरी कामगार पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष यांनी निवडणुकीचा प्रचाराचं काम सुरू केलंय. तसं पाहिलं गेलं तर लोकसभेच्या कामाला आम्ही गेल्या वर्षभरापासून संघर्ष यात्रेपासूनच लागलेलो आहे आणि आता ही निवडणूक प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या हातात घेतलेली. उमेदवार हा दुय्यम विषय, पण हा ही लढाई लोकसभेची भाजपच्या विचारांशी आहे.
निश्चितपणे विश्वास आहे की काँग्रेसचा कार्यकर्ता हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या लढाईमधला आमचा सैनिक आहे, मावळा आहे आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर ही निवडणूक आम्ही प्रचंड मताने जिंकू असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे कोणी काळजी करायचे का-, कारण नाही. निकाल हा काँग्रेसचा होणार, उमेदवार हा काँग्रेसचा विजय होणार, पंजा लोकसभेत जाणार.
आघाडीकडून प्रवीण गायकवाड प्रबळ दावेदार मानले जातात, पण ते काँग्रेसचे सदस्य नसल्यानं त्यांना उमेदवारी मिळणं कठीण असल्याचं बोललं जात होतं. त्यानंतर प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करत सदस्यत्व मिळालं. त्यानंतर माजी आमदार मोहन जोशी यांचं नाव मागे पडलं. त्यामुळे आता अरविंद शिंदे आणि प्रवीण गायकवाड यांच्यापैकी कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत आघाडी अद्याप निर्णय घेऊ शकलेली नाही. त्यामुळे congress कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. त्यातच प्रचाराला उशीर होत असल्यानं कार्यकर्त्यांनी कसबा गणपतीला नारळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा केला.
कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्ता, congress, राष्ट्रवादी congress, मित्र पक्ष, सर्व कार्यकर्ता हाच उमेदवार आहे. ही इलेक्शन कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेली आहे. या भाजपला सरकार चालवता येत नाही, पुणे शहराचा विकास करता येत नाही, त्याच्यामुळे लोकांचा जो आक्रोश आहे तो ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि काँग्रेसचा जो कोणी उमेदवार असेल तो या ठिकाणी प्रचंड बहुमताने या ठिकाणी खासदार होणार आहे.
उमेदवाराविनाच प्रचाराला सुरुवात व्हावी असं राज्यातच नाही तर संपूर्ण देशात पहिल्यांदा होतंय. आघाडीच्या या प्रचार पद्धतीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. आता आघाडी उमेदवार कधी घोषित करणार आणि पुण्याच्या जागेहून कोण निवडणूक लढवणार याकडे congress कार्यकर्त्यांचंच नाही तर सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष लागून राहिलंय. Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.